नमस्कार, मी Vijaysinh Holam. कालच्या भागात आपण वाहतूक कोंडीविषयी चर्चा केली, त्यावर अनेकांची अनेक मतं आली, त्यावर आपण सखोल अशी चर्चा केली. आज आपण त्याच अनुषंगाने असलेल्या एका दुसऱ्या विषयावर बोलणार आहोत. हा विषय आहे वाहतूक कोंडीच्या अनुषंगाने रस्त्यावर घडणाऱ्या भांडणांचा. अलीकडच्या काळात अशा घटना खूप वाढल्यात. ताजी उदाहरणं घ्यायची झाली तर नाशिकमध्ये काल एका रिक्षा चालकाने एका कार चालकाशी केलेले वाद, पुण्यातील घटना, पुण्यातून सिंहगड रोडवरून परतणाऱ्या एका <clears throat> दुचाकीस्वार दाम्पत्याला झालेली मारहाण, अशा अनेक घटना होत आहेत. <clears throat> रस्त्यावर किरकोळ वादातून घडलेल्या या घटनांमधून हे लोक एवढे हिंसक कसे काय होतात, हा खरा प्रश्न आहे आणि त्याच्यावर आपल्याला आज चर्चा करायची आहे. काय होतं आहे की ही वेगळ्या प्रकारची गुन्हेगारी आता प्रामुख्याने पुढे यायला लागलेली आहे. आपण जी गुन्हेगारी पाहतो, खून होतात, मारामाऱ्या होतात, त्यात काहीतरी पार्श्वभूमी असते. जुना वाद असतो, जुनी दुश्मनी असते, कुठली तरी खुन्नस असते, कुठला तरी सूड घ्यायचा असतो आणि त्यातून हे प्रकार घडतात, त्यातून खून होतात. अर्थात या घटनाही गंभीर आहेत, त्याकडे दुर्लक्ष करून किंवा त्या समर्थनीय ठरू शकत नाहीत. पण रस्त्यावर घडणारी ही जी भांडणं असतात ती अतिशय क्षुल्लक कारणावरून आणि तात्कालीन कारणावरून घडलेली असतात. हे लोक एकमेकांना ओळखतही नसतात, परंतु एकदम बोलाचाली होऊन थेट मारामाऱ्यांवर प्रकरण जातं. मग कोणीतरी फोन करून आणखी लोकांना बोलावून घेतात, कोयते आणतात, कुऱ्हाडी आणतात, तलवारी आणतात आणि मारहाण होते. बऱ्याचदा खून होण्याचे प्रकार पण यातून घडतात. रस्त्याने जाताना कधीतरी कट लागल्याचं कारण सांगितलं जातं, कोणी हॉर्न वाजवल्याचं कारण, कधी गाडी पुढे घेण्याचं मागे घेण्याच्या कारणावरून, अशा अतिशय किरकोळ कारणावरून हे वाद होतात आणि हे एवढे टोकाला जातात आणि अतिशय काही क्षणात हे वाद घडतात आणि मारहाणीसारख्या अगदी खुनापर्यंतच्या घटना घडल्याचं आपण अधूनमधून पाहत असतो. अशा स्वरूपाच्या बातम्या आपल्या वाचनात येत असतात. या गोष्टी घडत असताना, रस्त्यावर हे प्रकार घडत असताना आणखी एक गोष्ट जाणवते, ती म्हणजे बघ्यांची. हा वाद सुरू असताना मध्ये सोडवण्यासाठी कुणी येत नाही, हेही आपल्याला पाहायला मिळतं. कालच्या नाशिकच्या घटनेत जर आपण पाहिलं तर तो रिक्षाचालक कारमधल्या लोकांना मारत असताना तिथं अनेक लोक पाहत होते, हाताची घडी बांधून पाहत होते, कोणी व्हिडिओ करत होतं, परंतु कुणीही सोडवण्यासाठी मध्ये जात नव्हतं. हे खरं तर दुर्दैव आहे. मग हा राग लोकांना येतो कसा, कुठून येतो, काय येतो, अचानक हे लोक एवढे हायपर कसे होतात, हा खरं तर संशोधनाचा भाग आहे. कारण कुठलीही पार्श्वभूमी नसताना, कुठलीही खुन्नस नसताना एकमेकांच्या जीवावर उठणारी ही माणसं रस्त्यावर अशी हिंसक का होतात, अशी कुठली मस्ती यांच्या डोक्यात असते? आणि बरं, वाद तरी काय असतो तर किरकोळ वाद असतो. गाडीला कट लागला, खरंच फार नुकसान झालेलं असलं तर ठीक आहे, पण ते नुकसानही झालेलं नसतं. हॉर्न वाजवला म्हणून वादावादी होते, गाडी मागे घेण्यावरून वादावादी होते. अशा प्रकरणावरून थेट मारामारीवर जाणं, गुंडगिरी फुपावणं आणि लोकांना बोलावून घेऊन तिथल्या तिथं सूड घेण्याचा प्रकार करणं ह्या अतिशय वाईट स्वरूपाच्या आणि गंभीर स्वरूपाच्या घटना आहेत.
आणि ह्या वाढतच जात आहेत. मग तो माणूस कुणी आहे, कोण कसा आहे, काहीही पाहिलं जात नाही आणि सरळ मारामारी येते. चूक कोणाची हा भागही इथं गौण समजला जातो आणि थेट मारामारी, बळी तो कानपिळी या तत्वानुसार मारामारी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. इथे एक मी जुना किस्सा आपल्याला सांगतो, ahilyanagarमध्ये घडलेला. तेव्हा कोर्ट जुन्या इमारतीत भरत होतं. एकदा एक न्यायाधीश संध्याकाळी कोर्ट सुटल्यानंतर आपल्या कुटुंबासह बाजारपेठेत जात होते. तेव्हा एका बुलेट स्वारासोबत त्यांचा किरकोळ वाद झाला. वाद झाला म्हणजे बुलेट स्वारांनीच त्यांच्याशी वाद घातला कट लागल्याच्या कारणावरून, आणि तिथंच त्याने शिवीगाळ आणि दमदाटी धमक्या दिल्या आणि तो नंतर निघून गेला. अर्थातच त्या काळातला तो बुलेटवाला होता आणि त्याच्या गाडीवर नंबर वगैरे काही नव्हताच, काका मामा दादा असं काहीतरी लिहिलेलं होतं. न्यायाधीशांनी ते लक्षात ठेवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी न्यायालयात आल्यानंतर त्यांनी कोर्टात असलेल्या पोलिसाला बोलावून घेतलं आणि त्याला ही घटना सांगून अशा स्वरूपाच्या बुलेट स्वाराला आजच्या आज माझ्यासमोर हजर करा असं फरमान सोडलं. मग त्या पोलिसांनी आपल्या वरिष्ठांना कळवलं आणि मग वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सर्व यंत्रणा कामाला लावली आणि दिवसभरात असे काका मामा दादा लिहिलेले आणि न्यायाधीशांनी सांगितलेल्या वर्णनाचे काही लोक बोलावून आणले. 5-6 बुलेटस्वार कोर्टात दुपारी न्यायाधीशांसमोर हजर करण्यात आले. मग न्यायाधीशांनी त्यातील एकाला ओळखलं, त्यांनी कबूल केलं. अगदी किरकोळ कारणावरून ती मारामारी झाली होती, त्यांनी वाद घातला होता, धमक्या दिल्या होत्या. मग न्यायाधीशांनी त्याला काय पोलिसांना सांगून कारवाई करायला सांगितली आणि त्यानुसार मग पोलिसांनी मोटर वाहन कायद्यात ज्या ज्या काही तरतुदी आहेत त्या त्या तरतुदीनुसार जेवढी कारवाई करता येईल, जेवढा दंड करता येईल तेवढी कारवाई केली होती. काही दिवस पोलिसांनी ही मोहीम राबवली आणि मग अशा काही बुलेट स्वारांवर कारवाईची मोहीमच त्यांनी उघडली होती. पुढे ती मोहीम रद्द झाली. ठीक आहे, या एवढ्यापुरती ही घटना थांबते, पुढे कारवाई करण्याचं बंद होऊन जातं. पण ह्या घटना थांबतात का? तर नाही, या घटना पुढे सुरूच राहतात आणि त्यात वारंवार त्यात वाढ होत जाते. किरकोळ कारणावरून ही माणसं चिडतात, एकमेकांच्या जीवावर उठतात. हे खरं तर मानसशास्त्रज्ञांनी याचा शोध घेऊन याच्यावर काय कारवाई करता येईल, काय प्रबोधन करता येईल याचा विचार करण्याची गरज आहे. मला असं वाटतं की यामध्ये इगो हा एक महत्त्वाचा भाग येतो. आपण वाहन घेऊन रस्त्यावर जातो आणि आपण बरोबरच गाडी चालवत आहोत आणि समोरचा चुकीचा आहे असा एक समज या लोकांमध्ये झालेला असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की बेशिस्त वाहन चालकांना शिस्त लागली पाहिजे अशी त्याच्या मनात एक सुप्त इच्छा असते आणि हे काम पोलिसांचं आहे असंही त्याला वाटत असतं. पण पोलीस त्यांचं काम करत नाहीत म्हणून मी त्यांचं काम करतोय आणि मी त्यांना शिस्त लावतोय अशीच जणू भावना या भांडण करणाऱ्याच्या मनात असावी की काय असा संशय घ्यायला जागा येते. परंतु कायदा हातात घेऊन त्यांनी हे कृत्य केलेलं असतं आणि अगदी जीवघेणे हल्ले केलेले असतात, त्याचं समर्थन मुळीच करता येणार नाही. वाहतुकीची शिस्त सर्वांनी पाळलीच पाहिजेत, परंतु अशा किरकोळ कारणावरून रस्त्यात मारहाण करणं आणि खुनापर्यंतच्या घटना घडणं हेही नक्कीच शोभनीय नाही. यावरही खरं विचार व्हायला पाहिजेत, यावरही चर्चा व्हायला पाहिजेत. अशा घटना कशा थांबवता येतील यावर विचार होऊन काही जर कारवाई करता आली तर निश्चितच त्याचं स्वागत असेल.
आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. या विषयावरही आपली मतं कळवा आणि अशाच नवीन नवीन विषयांवर चर्चा करण्यासाठी, चर्चा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.